श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी करजगी संचलित श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला करजगी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री बसवेश्वर एज्युकेशन सोसायटी करजगी संचलित श्री बसवराज माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला करजगी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दरम्यान प्रजासत्ताक दिनानिमित्त बसवराज इंग्रजी माध्यमाच्या सर्व बालचिमुकल्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचे सादरीकरणही केले.
Today we gather here to celebrate 75th Republic Day on this great nation. This day holds immense signification in the history of our country as it marks the adopt of our constitution, which came into effect on January 26, 1950. On this day, we not only honor the principles enshrined in our constitution but also pay tribute to the countless sacrifices made by our freedom fighters who
तसेच प्रशालेतील विद्यार्थ्यांनी पथसंचलनाद्वारे उपस्थित प्रमुख अतिथींचे लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेबांनी मनोगतरूपी विचार व्यक्त करत इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कला गुणदर्शन सादरीकरण केलेल्या बालचमूंचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी नागा साधू यांनी संस्थेत सदिच्छा भेट देऊन संस्थेच्या कार्याचे कौतुक करत समाधान व्यक्त केले व शुभाशीर्वाद दिले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दयानंद उंबरजे यांनी संस्थेच्या वतीने नागासाधू यांचा यथोचित सत्कार केला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आले. आलेल्या सर्व अतिथीगण, विद्यार्थी, पालकवर्गाच्या अल्पोपहाराची व्यवस्था संस्थेच्या वतीने करण्यात आली. यावेळी करजगी गावचे नूतन सरपंच विवेकानंद उंबरजे, उपसरपंच शब्बीर पटेल, नूतन सदस्य, सर्व संचालक मंडळ व पदाधिकारी, तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक SB Birajdar sir, पर्यवेक्षक CC Chadchan sir, Padi sir, सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी व गावातील महिला वर्ग तसेच शेतकरी बांधव व करजगी पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पिरगुंडे सर व येरदाळे सर यांनी केले, तर आभार शावळ सर यांनी मानले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.